कृत्रिम परागीभवन सध्या आपण करत आहोत धोत्राच्या मदतीने. तर धोत्राच्या मदतीने परागीभवन करण्याची वेळ याच्यासाठी आली की सध्या मधमाशा कुठंच राहिलेल्या नाही. कुठलं औषध कारणीभूत असेल मला माहीत नाही, पण प्रत्येक पिकामध्ये मधमाशांनी अडचण आणलेली आहे. आणि जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला धोतरसुद्धा दाखवतो की त्याला किती मोठ्या प्रमाणावर पराग जे ते लागलेले आहेत. तर गोंडे जर बघत असाल तर तुम्ही याजवळ गोंडे जर बघत असाल तर खूप चांगल्या प्रकारे गोंडा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर खूप चांगला वाढ कांद्याची झाली आहे. पांढरा कांदा आपण या ठिकाणी लावलेला आहे. एक पंचेचाळीस दिवसानंतर कांद्याला जे हे टेंगळे म्हणतात याला, गोंडे म्हणतात याला, हे यानं चालू होऊन जातं. आणि त्याच्यानंतर या एका गोंड्यामधून जवळपास अठरा किलो कांदा जे पीक आहे, हे दाखवा जरा गोंडा, अठरा किलो कांदा या तयार होईल एवढं जे कांदा यामधून पिकू शकतो. हे जे बी आता हे भरलेलं दिसते तुम्हाला, तर याच्यामध्ये असा हात लावल्यानंतर हे जे पिवळं पिवळं हाताला लागलं आहे मोठ्या प्रमाणात, तर याला म्हणतात पोलन. आणि हे पोलन ज्यावेळेस या स्त्री फुलाला लागतं त्यावेळेस त्याचं पोलन होत असतं. जवळजवळ एक महिन्याभराचा, महिना दीड महिन्याचा कालावधी पूर्ण फुलं उमलायला, त्याला पोलन व्हायला लागत असतो. एक पासष्ट दिवसापासून त्याची सुरुवात होती. पासष्ट दिवसापासून जर मधमाशा नसतील तर आपल्याला ही सगळी प्रक्रिया करावी लागते. याच्यामध्ये मोहरी लावलेली आहे, गाजर लावलेलं आहे. तुम्ही सांगत असाल तर याच्यामध्ये तीन चार मवळं आहेत. याच्यामध्ये सातेरी मधमाशीची पेटीसुद्धा ठेवलेली आहे. तरीसुद्धा याची हे जे आहे ते आपल्याला करावं लागायला लागले. फवारणीसुद्धा याची आपल्याला सगळी माहिती आहे. सात आठ दहा वर्षापासून आपण करतोय. फवारणीसुद्धा ज्या लागला पाहिजे, जी योग्य आहे मधमाशीसाठी तीच फवारणी यावर केलेली आहे. पण ज्यांना फवारणी केली नाही त्याच्याच कांद्यावर सुद्धा यावर्षी मधमाशी नाही, कारण की मुळात जी मधमाशी आहे ह्या भरपूर कमी झालेल्या आहे. तर त्याचं कारण काय आहे ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सध्या वेळ आलेली आहे कृत्रिम परागीभवनाची, कारण की जे बी आहे हे बी जर भरलं नाही तर आपला पैसा जो लावलेला आहे आपण तो मोठ्या प्रमाणावर लावलेला आहे, तो होणारा खर्चसुद्धा निघणार नाही. तर त्याच्या कारणानं काही काही गोंडे जे भरलेले आहेत ते खूप चांगल्या प्रकारे भरलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर हे जे हे बी भरलेलं आहे, तर असं बी जर भरलं तर आपल्याला खूप चांगला पैसा यामधून जे ते निघू शकतो. आणि आता हे जे धोतर आहे, हे धोतर अशा प्रकारे फाडलेलं आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर त्याला जे पांढरं पांढरं दिसते तुम्हाला, हे पिवळं पिवळं दिसतं, हे पराग पराग आहे सगळा. आणि हे याच्यासाठी फाडलेलं आहे की वरचे जे गोंडे आहेत ह्या गोंड्याला हे टे हे टेकल आणि खालच्या गोंड्याला हे पोलन करेल. तर हे फिरवल्यानंतर जो काही हवेमध्ये पराग उडतात त्यांनी सुद्धा पोलन बऱ्यापैकी याचं होणार आहे. तर त्याच्यामुळं लागून हो किंवा मग हाता याला हाताने सुद्धा पोलन केलेलं आहे. जे आपले सुती हातमोजे घालून, हँडग्लोव्ज घालून याला असं पूर्ण अंजारून गोंजारून त्याचं ते पोलन झालेलं आहे. त्याच्या कारणानं आता जी शक्यता आहे बी होण्याची ही बऱ्यापैकी वाढलेली आहे.
तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पोलन केलं का नक्कीच सांगा. याच्यामध्ये ऊसाच्या पाचट आणणं किंवा गुळ ठेवणं किंवा मग हे सगळं करून आहेत शेतकरी, आम्हीही करून आहेत, पण त्यांनी जसं पाहिजे तसा फरक पडलेला नाही आहे. तर आता जे चालू आहे ही एकदम चांगलं पद्धत शेतकरी म्हणत आहेत, करत आहेत. तर ही पद्धत आपण पहिल्यांदाच वापरतोय, याच्या अगोदर हे करायची गरज आपल्याला कधीच पडलेली नाही. तर जर कांदा जर बघितला तुम्ही तर जवळपास चार एकरचा हा प्लॉट आहे आणि खूप चांगल्या प्रकारे कांदा या ठिकाणी आलेला आहे. पांढरा कांदा आपण यावेळेस लावलेला आहे, ते सुद्धा प्रयोगच आहे म्हणा, कारण की आपण दरवर्षी लाल कांदा लावतो, तर ह्या वर्षी आपण पांढरा कांदा केलेला आहे. गोंडा खूप चांगला आहे, तुम्ही जर जवळ आलात आणि गोंडे जर बघितलेत ना तर खूप गोंडा चांगला आहे. फक्त हा भरला पाहिजे, भरल्यानंतर खूप चांगला जो उत्पन्न आहे तो आपल्याला या पिकामधून मिळू शकतं. तर परागीभवनाची अडचण तुमच्याकडे कशी नक्कीच कमेंटमध्ये लिहा. जर नसेल तर अशा प्रकारे परागीभवन तुमच्या तिथं करा. बरोबर आहेत मग आमचे मुलं आज ते आम्ही आज पोलन ह्या शेतामध्ये करत आहोत. तर प्लॉट कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपल्याकडे मधमाशीची अडचण असेल तर तेही, आणि असली जर सोडवली असेल तेही लिहा, कारण की आपण सातेरी मधमाशीच्या पेट्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. बऱ्यापैकी पोलन होईल, पण आपल्याला शक्यता नाकारता येत नाही की जर नाही केलं तर, कारण की आतापर्यंत फिरलो आपण एकही मधमाशी आपल्याला दिसली नाही. तर साहजिकच आहे ते कुठल्या तरी एका सकाळी संध्याकाळी अशा टायमाला बाहेर निघतात आणि पोलन करतात, तर करतील अशी अपेक्षा धरू आणि थांबू. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.